सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये अधिकृत नोंद झालेल्या दिव्यांगांची संख्या जवळपास एक हजार सातशे चौतीस इतकी आहे. दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाहाचा भत्ता दिला जातो. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस करता प्रत्येक दिव्यांगांना तीन हजार रुपये प्रमाणे रक्कम देय आहे. सदरच्या मिळालेल्या रकमेचा उपयोग दिव्यांगांना आपल्या उपचारासाठी, कुटुंब चालवण्यासाठी, शिक्षणासाठी आणि इतर कारणासाठी होत असतो. परंतु अद्याप दिव्यांगांना भत्ता न मिळाल्याने वारंवार दिव्यांग व्यक्ती महापालिकेकडे विचारणा करत असतात, फेऱ्या मारत असतात. त्यांना होणारा त्रास आणि न मिळालेली उदरनिर्वाह भत्त्याची रक्कम याबाबत भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस आणि माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी चर्चा केली. गेले पंधरा दिवस सातत्याने त्या पाठपुरावा देखील करीत आहेत. लवकरच ही रक्कम दिव्यांगांना वर्ग होईल असे आश्वासन देखील आयुक्त सत्यम गांधी यांनी दिले आहे. त्याचबरोबर दिव्यांगांना मिळणारे U D I D card आणि अपंगत्व प्रमाणपत्र मिळण्याकरता महापालिकेने स्वतंत्र यंत्रणा राबवावी अशी देखील मागणी केलेली आहे. या यू डी आय डी कार्डमुळे दिव्यांग लोकांना केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून मिळणाऱ्या सगळ्या योजनांचा लाभ मिळू शकतो. तसेच सांगली शिवशक्ती व्यायाम मंडळाच्या ग्राउंडवर दिव्यांगांकरता उभे राहिलेले आणि सद्यस्थितीत बंद पडलेले फिजिओथेरपी सेंटर देखील त्वरित सुरू करावे, कारण दिव्यांग व्यक्ती आणि खेळाडू व्यक्ती तेथे जाऊन फिजिओथेरपीचा लाभ घेतात. लाखो रुपये खर्च करून फिजिओथेरपी सेंटर तयार केलेले या ठिकाणी फिजिओथेरपी प्रशिक्षक नसल्याने मशीन धुळखात पडलेले आहे. हे सेंटर दिव्यांगांना खूप गरजेचे आणि महत्त्वाचे आहे. या सेंटरसाठी प्रशिक्षक नेमून फिजिओथेरपी सेंटर त्वरित सुरू करावे अशी मागणी देखील ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी केली आहे.